नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत राज्यातील या नागरिकांना मिळणार ST बसचा मोफत प्रवास, महामंडळाचा मोठा निर्णय काय असणार, चला तर बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजे MSRTC ने देशातील सर्वात मोठी सार्वजनिक वाहतूक संस्थाने समाजातील काही घटकांसाठी राज्य परिवहन बसने प्रवास करणे अधिक सोयीस्कर आणि परवडणारे बनवण्यासाठी काही उत्कृष्ट उपक्रम जाहीर केले होते. त्यामध्ये 75 वर्षांच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत प्रवास तसेच स्वागतार्ह पाऊल म्हणून MSRTCने घोषित केले आहे की 75 वर्षांच्या जास्त वयाचे ज्येष्ठ नागरिक यांना संपूर्ण महाराष्ट्रात सर्व राज्य परिवहन बसमधून मोफत प्रवास करू शकतील. निवृत्तीनंतर मर्यादित उत्पन्न आणि संसाधने असलेल्या वृद्धांना यांचा खूप फायदा होणार आहे. तसेच 65 ते 75 वर्ष वयोगटातील ज्येष्ठ नागरिकांसाठी सवलत. केवळ ज्येष्ठ नागरिकच नव्हे तर 65 ते 75 वयोगटातील नागरिकांनाही राज्य परिवहन बस भाड्यात 50% सवलत मिळणार आहे. त्यांना फक्त अर्धी तिकिटे खरेदी करावे लागतील, ज्यामुळे या वयोगटातील प्रवास अधिक परवडेल आणि महिलांना सरसकट अधिकाधिक महिलांना सार्वजनिक वाहतूक वापरण्यास प्रोत्साहित करण्यासाठी एक कौतुकास्पद पाऊल म्हणून MSRTCने सर्व महिला प्रवाशांसाठी बस भाड्यात सरसकट 50% सूट जाहीर केली आहे. ते राज्यभरातील MSRTC बसने प्रवासासाठी अर्धे तिकिटे खरेदी करू शकतील. एवढंच नव्हे तर महिलांसाठी राखीव जागा सुद्धा ठेवण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त महिलांसाठी प्रवास अधिक सुरक्षित आणि अधिक आरामदायी करण्यासाठी MSRTC बसमधील डाव्या बाजूच्या जागा केवळ महिला प्रवाशांसाठी राखीव ठेवल्या जातील. यामुळे महिलांना असुरक्षित न वाटता स्वतंत्रपणे बसता येईल. मित्रांनो, समाजातील विविध घटकांसाठी या सवलतीमुळे बस प्रवास लोकप्रिय आहे आणि अधिकाधिक लोकांना खाजगी वाहनामधून परवडणाऱ्या सार्वजनिक वाहतुकीकडे जाण्या येण्यासाठी प्रोत्साहन मिळेल अशी अपेक्षा आहे. यामुळे रस्त्यावरील वाहन गर्दी आणि प्रदूषण कमी होण्यास मदत होईल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सवलती जाहीर केल्या होत्या आणि त्यांच्या सरकारचा लोकार्पण बांधिलकीवर जोर दिला होता. या प्रवास सवलत योजनाचा सर्व पात्र नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी केले होते. त्याचप्रमाणे महामंडळामध्ये तक्रार निवारण सुधारणा करणे, MSRTC bus प्रवाशांच्या तक्रारी नोंदवण्यासाठी किंवा त्यांच्या तक्रारी ऐकून घेण्यासाठी कोणतीही यंत्रणा नसणे हा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला जात आहे. या प्रलंबित समस्येचे निराकरण करण्यासाठी राज्य परिवहन महामंडळ प्रवाशांच्या समस्या ऐकण्यासाठी नवीन पावले उचलत आहे. नेमक्या उपाययोजनांना अद्याप अंतिम स्वरूप दिले जात असताना हे पाऊल MSRTCची सेवा सुधारण्याची आणि प्रवाशांसाठी अधिक उत्तरदायी असण्याची इच्छा दर्शवते. योग्य तक्रारीचे निवारण राज्य वाहतुकीवरील जनतेचा विश्वास दृढ करण्यासाठी खूप पुढे जाऊ शकते. हे एकूणच MSRTC कडून ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत प्रवासाची परवानगी, महिला आणि वृद्धांसाठी सवलती, महिलांसाठी राखीव जागा आणि तक्रार हाताळण्यासाठी व्यवस्था या सर्व स्वागतार्ह हालचाली आहेत. त्यांच्या समाजातील मोठ्या घटकांना फायदा होणार आहे. प्रभावीपणे अंमलात आणण्यास या उपक्रमामध्ये सार्वजनिक बस वाहतूक अधिक सुलभ, परवडणारी आणि आरामदायी बनवण्याची क्षमता आहे.
विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांसाठी. यामुळे अधिकाधिक लोकांना दैनंदिन प्रवासासाठी खाजगी वाहनापासून दूर राहण्यास प्रोत्साहन मिळू शकते, ज्यामुळे राज्यावरील वाहतूक आणि पर्यावरणाचा भार कमी होईल. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.